तुम्ही जनमत नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे जिल्ह्यातील पोलीस ठाणे निहाय दाखल असलेल्या गुन्ह्यांमध्ये हस्तगत केलेल्या किंमती मुद्देमाल तक्रारदारांना प्रदान करण्याचा कार्यक्रम पोलीस अधीक्षक कार्यालय आडगाव येथे पार पडला विविध गुन्ह्यांमध्ये चोरीस गेलेले सोने चांदीचे दागिने वाहने मोबाईल फोन रोख रक्कम तसेच इतर मुद्देमाल न्यायालयाचे आदेशाप्रमाणे संबंधित तक्रारदारांना प्रदान करण्यात येतो नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील पोलीस हाय दाखल असलेल्या विविध गुन्ह्यांमध्ये हस्तगत करण्यात आलेला सुमारे एकतीस लाख छत्तीस हजार नऊशे शहाण्णव रुपये किमतीचा विविध मुद्देमाल संबंधित तक्रारदारांना वाटप करण्यात आला प्रदान केलेल्या मुद्देमालात सोन्या चांदीचे दागिने रोख रक्कम मोबाईल फोन व मोटारसायकल असा मुद्देमाल यावेळी उपस्थितांना वाटप करण्यात आला यामुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण होते सदर कार्यक्रमाप्रसंगी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाणे अपर पोलीस अधीक्षक आदित्य मेखेलकर स्थानिक पुणे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्यासह पोलीस ठाण्याचे मुद्देमाल कारकून उपस्थित होते यावेळी उपस्थित नागरिकांनी बाहेर गावे जाताना विशेष काळजी घ्यावी किमती दागिने पैसे बँकेत ठेवावेत बाहेर जाताना शेजाऱ्यांना कल्पना द्यावी शक्य असल्यास सीसीटीव्ही कॅमेरे बसवावे तसेच मालमत्तेच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून योग्य ती खबरदारी घेऊन पोलीस त्याला सहकार्य करावे असे आवाहन उपस्थित नागरिकांना करण्यात आले जबाबदारी न्याय हक्काची